तुरासोबत राणी आलेली आहे, तुराला बघून आकर्षित होऊन. नमस्कार मित्रांनो, मी आकाश आडलीकर, J.K. AGRO FARM चा सर्वे सर्वा. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तुरा नावाचा कोंबडा. आपला एक नंबर ब्रीडर आहे हा. हजारो पिलांचा बाप आपला हा तुरा आहे. तुरा नावाचा कोंबडा एक नंबर. म्हणजे जर तुमच्या फार्ममध्ये ब्रीडिंगसाठी जर चांगला कोंबडा पाहिजे असेल तर असाच कोंबडा पाहिजे. आणि आपल्या फार्ममध्ये आपण सात महिन्यापेक्षा जास्त ब्रीडर आपल्याकडे ठेवत नाही. एकदा सात महिने त्याला कंप्लीट झाले, बघू शकाल एवढा मोठा आहे चांगला, म्हणजे किमान ह्याचा वजन अडीच ते पावणे तीन किलो असेल. आणि तुम्ही त्या शेप बघू शकाल जवळून की हा त्याचा तुराचा शेप आहे हा मागे, आणि हा जो मागे त्याचा शेपूटचा भाग आहे टेलचा, बघू शकाल. अजून त्याच्या पायाला काठीसुद्धा आले नाहीये. ही आपल्या गावरांची पहिचान आहे. गावरांमध्ये काहीही करू शकतो आपण. हा आता हा सहा महिन्याचा आहे पूर्णपणे, पण उत्तम जर ब्रीडर असा जर आपल्या फार्ममध्ये असेल तर जो येणारा पिल्लू आहे, कोंबडीपासून पिल्लं होणार आहेत, तर नक्कीच सुदृढ वगैरे तयार होतील. आपल्याकडे बऱ्याचशा कोंबडी पिल्लं काढते, पण म्हणजे पंधरा काढले पिल्लं. तुरा खूप जोरात आहे, तुरा बोलतोय मला सोडा, आपण सोडू लवकरच त्याला. तर पिल्लं जेव्हा कोंबडी एखादी वीस पिल्लं काढते आणि त्याच्यातले त्यातले दहा पिल्लं मरून जातात, कारण त्यांची साईज ही खूप लहान असते. कारण त्यांचा जो मेल जो असतो, कोंबडा असतो, तो तेवढा पोषक नसतो आणि तेवढ्या ताकदीचा नसल्या कारणामुळे ते तसं त्या कंडिशनमध्ये असं होतं. तर आपण बघू शकाल तुरा जो आहे तो पूर्णत्व चांगल्या वजनाने भरलेला आहे आणि चांगला आहे. पंख बघू शकाल आणि त्याच्यावर जर हा मानेला पिवळसर हा सोनेरी वाटतोय, हा एकदम आकर्षित कलर आहे, एकदम जी तेजी आहे, जसं की तेल लावलेला पैलवान कसा असावं त्या पद्धतीने हा दिसतोय आपल्याला. हा बघू शकाल तुम्ही. हो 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 तुराला आपण लवकरच सोडूया, कारण आता तुरा सगळ्यांशी भांडण करणार आहे, कारण तुरा एक नंबरचा आपल्याकडे ब्रीडर आहे आणि असा ब्रीडर आपण सात महिन्याच्या पुढे ठेवत नाही. तर जर कोणाला असा ब्रीडर कोंबडा हवे असेल तर आपल्या J.K. AGRO FARM मध्ये आहे. कारण आपला उद्देश नेहमी एकच आहे की जे गावरान कुक्कुटपालन करते त्यांना गावरान पद्धतीचाच कोंबडा आणि पिल्लं कोंबडी मिळावं, हा आपला नक्कीच प्रयत्न आहे. आणि पहिल्या व्हिडिओपासून सांगतो, पैसे पैसे महत्त्वाचे नाही आहेत, महत्त्वाचं आहे की गावरान जे करतायत त्यांना आपला चांगला क्वालिटीचा वस्तू जावी, त्यांच्याकडे पोचावी आणि त्यांच्याकडनं गावरानचा प्रचार व्हावा, यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करतो. कारण आता मी मगाशी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सात महिन्यापुढे महिन्याच्या पुढे आपण का कोंबडा आपल्याकडे ठेवत नाही, कारण कारण याचं एक आहे की जेव्हा एखाद्या कोंबडीपासून पिल्लं जन्माला येतात आणि ती पिल्लं मोठी होतात आणि पुन्हा ते प्रजननासाठी तयार होतात, तेव्हा हा त्यांच्यावर क्रॉस नाही झाला पाहिजे, कारण हे त्याची बाळं असतात, त्यामुळं ब्लड रिलेशनमध्ये असल्या कारणामुळे मग ती जी येणारे पिल्लं आहेत ती चांगले सुदृढ तयार होत नाही, इम्युन सिस्टीम त्यांची चांगली राहत नाही. म्हणून आपण सात महिन्याच्या पुढे ब्रीडर दुसऱ्यांसाठी देऊन टाकतो. जर कोणाला हा कोंबडा असा हवे असेल तर नक्कीच आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण त्या नंबर देऊच, तर आपला ते याची बुकिंग करू शकतात आणि ते घेऊन जाऊ शकतात स्वतः. तर आपली व्हिडिओ जर सगळ्यांना आवडली असेल, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा, कारण तुमच्या कमेंटद्वारे आम्हाला या व्हिडिओमध्ये काय बदल करायची गरज आहे किंवा तुमचे गावरान कुक्कुटपालनाबद्दल काय लोकांची मतं आहेत हे आम्हाला त्या माध्यमातून आम्हाला समजेल. तर तुर्तास धन्यवाद.